बँकेमध्ये आपण सर्वजण पत्रकारितेचा सत्कार आणि दिनदर्शकाचे विमोचन यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमासाठी आपल्या बँकेचा संपूर्ण स्टाफ, आमचे मॅनेजर मनोज भाऊ यांनी दोन वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या बँकेला दिशा दशा देण्याचं काम केलं. यांच्या माध्यमातून आज त्यांनी एक उत्कृष्ट असा सर्व पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. या सत्र सत्कार प्रसंगी उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू, माझे सर्व नगरसेवक, सर्व आपण उपस्थित बँकेचे सर्व कर्मचारी, खूप छान वाटतं की आपण या माध्यमातून एक जे समाजाचं काम करतात अशा माणसांचा या ठिकाणी आपण सन्मान केला. त्या माध्यमातून आताच आमचे लक्ष्मीकांतजी मुळे पत्रकार यांनी जी सांगितलं की जी पत्रकारिता आहे ती पत्रकारिता निर्भीड असायला पाहिजे, जेणेकरून आपल्या माध्यमातून एक समाजाचा एक आपण आधारस्तंभ आहोत आणि त्या माध्यमातून एक समाजाला दिशा देण्याचं काम या माध्यमातून होत असतं. त्यामुळे आपण निर्भीड असायला पाहिजे, निश्चितच असायला पाहिजे. आताच त्यांनी सांगितलं की काही बातम्या आपण देत असताना चुकीच्या बातम्या दिल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी नाराज नाही व्हायचं असतं, पण पत्रकार पत्रकारांनी सुद्धा ज्या बातम्या आपण देत आहोत त्या बातम्या आपण कशा पद्धतीने देतो आहोत, आपल्याला सर्व समावेशक बातमी आपण बी देऊ नये, एवढंच मला या प्रसंगी सगळ्या पत्रकारांना सांगायचं आहे. जेणेकरून आपल्या माध्यमातून आपण ज्या बातम्या देत आहोत त्या बातम्या आपण देत असताना एक सामूहिक समूहाचा, एका समाजाचा किंवा एका विशिष्ट वर्गाचाच त्या माध्यमातून एक फायदा व्हावा या उद्देशाने सुद्धा आपण बघू नये. आपण जर आता बघितलं तर बीडला जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणामध्ये जरी आपण बघितलं तरी पत्रकारिता पत्रकारितेच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की आपण समाजाला दिशा देणारे काम करत असताना एक त्या माध्यमातून आपण एक बातमी देत असताना ती बातमी कितपत योग्य आहे या पद्धतीचा आपण सुद्धा एक बघावं आणि त्याच्यानंतरच बातमी द्यावं. कारण आपल्या पत्रकारितेमध्ये एवढी ताकद आहे की राज्याला राज्य उलथून टाकण्याची आपल्या लेखणीमध्ये ताकद आहे. त्यामुळे एखाद्याचं आयुष्य बर्बाद करायचं की एखाद्याचं आयुष्य त्याला आबाद करायचं हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळं कुणाचं आयुष्य बर्बाद होणं किंवा कोणाच्या पदावरती असताना त्या आपल्या बातमीमुळे त्यांना काय त्रास होतो याची जाणीव आपण ठेवून आपलं पत्रकारितेचं काम करायला पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच सांगेल आणि सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देईल. आपल्या या ठिकाणी मनोज भाऊच्या हस्ते, आपल्या सर्व टीमच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान केला. आपल्या सन्मानांना पात्र आपण काम करतच आहात, करणारच आहात. त्याच माध्यमातून आपल्या शहराची शहरामध्ये आज आपलं वाढतं शहर आहे अर्धापूर आणि या शहराची प्रगती ही सगळ्या माध्यमातून व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं धनमुद्रा बँक, कारण बऱ्याचशा बँक अर्धापूर शहरामध्ये आल्या, आर्थिक उलाढाल खूप मोठ्या प्रमाणात आहे. ही तुमची प्रगती अशीच होत जावो आणि आपल्या प्रोटोकॉलनुसार एक विनंती करेल की आपलं एक कुटुंब आहे, त्यांनी आपल्या कुटुंबाप्रमाणे आपल्याला सगळ्यांना आशेनं बोलवतात. प्रोटोकॉल प्रमाणे एखाद्याचा सत्कार मागे पुढे जरी झाला तरी आपण नाराज होऊ नये, कारण की ही बँक आहे, प्रोटोकॉल पाळणारे नाही आहेत. त्यांच्या बँकेमध्ये व्यवहार कसा चालतो त्या पद्धतीने ते बघणारे माणसं आहेत. प्रोटोकॉल हा दुसऱ्या विभागात पाळला जातो असं मला वाटतं. त्यामुळे कोणी अध्यक्ष असेल पत्रकारितेचा, पण माझं म्हणणं आहे की सर्व पत्रकार बंधू आपला एक परिवार आहे, त्याच्यामुळे कोणी अध्यक्ष असणं किंवा कोणी उपाध्यक्ष असणं किंवा कोणता खजिनदार असणं याच्यापेक्षा आपण एक आहोत हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण कुठेही नाराज न होता किंवा एखाद्याने माझा सत्कार उशिरा केला, एखाद्याला अगोदर झाला तर याच्या पद्धतीनं नाराज होऊ नये. त्यांनी आपल्याला ज्या तन्मयतेनं या ठिकाणी आपल्याला सत्कारासाठी या ठिकाणी बोलवलं, त्या तन्मयतेनं आपल्या प्रेमळ स्वभावानं त्यांनी आपला सत्कार केला, याचं भान आपण ठेवावं. कारण आपण पत्रकार आहात, तालुका अध्यक्ष आहात, कोणत्या तरी एका पदावर आहात, त्या पदा पदाची गरिमा सुद्धा आपण पाळली पाहिजे. एवढंच मला या प्रसंगी सगळ्यांना सांगायचे, सगळ्यांना विनंती करायचे. माझे चुकू शकते, पण आपण आधारस्तंभ आहात. आपण एका आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजाला पुढे नेण्याचं काम करावं, समाजाला मागं आणण्याचं काम आपण करू नये, एवढंच या प्रसंगी सांगतो. माझं काही चुकलं असेल तर आपण मला क्षमा निश्चितच करणार आहात, कारण मी आताच बोलताना म्हणलो की आपला सर्व परिवार आहे, त्यामुळे परिवारातल्या लोकांनी परिवाराला बोललं याचा अर्थ त्यांनी काय उद्देशून बोललं असं होत नाही. त्यामुळे निश्चितच सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपण असेच कार्यक्रम घेऊ आणि आपल्या बँकेची अशीच प्रगती होत जाऊ. पुन्हा तुम्ही नांदेडच्या ब्रँचला गेलात मनोज भाऊ, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही खूप चांगलं काम केलं, खूप चांगलं काम केलं. नवीन जे मॅनेजर आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीनं आपण या ठिकाणी सगळ्यांचा सन्मान केला, त्यामुळे सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आपला अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.